आता ज्यांनी या हो पेडणेकरजी या परत एकदा ते सन्मान्य सतीश सावंत साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे मंडळाचे अध्यक्ष मिलिंद मिस्त्री, भारतीय जनता पक्षाचे आमचे दुसरे मंडळाचे अध्यक्ष दिलीप तळेकर, हरकुळ मतदारसंघाचे आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार सन्मान्य मनोज रावराणे, पंचायत समितीचे उमेदवार बबलू सावंत, ज्या बिनविरोध म्हणून निवडून आलेल्या आहेत पंचायत समितीमध्ये ते सौ पेडणेकर मॅडम, उपस्थित असलेले राजू पेडणेकर, ज्यांचा आज वाढदिवस आहे ते आमचे Wardekar sir, evergreen Wardekar sir, आमचे बुलन पटेलजी, बंडू ठाकूरजी, सगळेच उपस्थित असलेले जनता पक्षाच्या परिवारामध्ये आलेले सर्वच प्रमुख मान्यवर, वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्र आणि आमचे पत्रकार मित्र, सन्मान्य <clears throat> Satish Sawant साहेबांचा जनता पक्षामध्ये आमच्या जिल्ह्याच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश झालेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आज एक चांगला दिवस आहे म्हणून मागे बघायचं नसतं, पुढे बघायचं आहे. आणि म्हणून जेव्हा मी सावंत साहेब आणि आमच्या आई घरी बसलेलो तेव्हा बऱ्यापैकी गप्पाही झाल्या, चर्चाही झाल्या. आणि म्हणून आता पुढे जात असताना एक मूळ गोष्ट मला असं वाटतं आपण सगळ्या जणांनी बांधून टाकली पाहिजे, ते म्हणजे हा जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे इथला असलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कोपरा हा सन्मान्य राणे साहेबांवर प्रेम करणार आहे. आणि म्हणून आपण कधीही पूर्ण प्रवासामध्ये कुठला लोकप्रतिनिधी असेल, कुठला भागाचा नेता असेल, कुठला गावाचा सरपंच असेल, त्यांनी कधीच हे मनामध्ये असे चुकीचं गैरसमज करू नये की मी माझ्यामुळे इथे निवडून येतो. एक साधा विचार असा असला पाहिजे, सन्मान्य राणे साहेबांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे आणि म्हणून मी लोकप्रतिनिधी म्हणून मी इथे काम करू शकतो, हा विचार मला असं वाटतं सगळ्या जणांनी बांधला पाहिजे. काय आपल्या सगळ्यांचं चांगलं एक कुटुंब आहे म्हणून आम्ही सगळेजण वावरतो. सन्मान्य राणे साहेबांनी 1990 पासून ते आत्तापर्यंत सावंत साहेब असतील, असंख्य यांच्यासारखे सहकारी एक चांगले नेतृत्व राणे साहेबांनी जिल्ह्यामध्ये तयार केलं आणि घडवलं. आणि त्याचमुळे सहकार क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्रात सावंत साहेबांनी आणि अन्य त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
कदाचित मला तरी वाटतं की उबाठा ह्या पक्षाला सावंत साहेबांची खरी किंमत आणि खरं महत्त्व कधीच कळलं नाही आणि नेमकं त्यांना वाटलं की आता सतीश सावंत साहेब आले म्हणजे ह्यांच्या तोंडून फक्त राणे विरोधच दाखवायचा आणि म्हणून मला वाटतं त्यांनी त्यांचा योग्य पद्धतीने स्थान त्यांना ते देऊ शकले नाही. खऱ्या अर्थाने सहकार क्षेत्रामध्ये, शेती क्षेत्रामध्ये आणि जिल्ह्याच्या विकासामध्ये सतीश सावंतजीचं निश्चित पद्धतीने चांगलं योगदान आहे. ते चांगल्यातलं चांगले सूचना, चांगल्यातलं चांगलं मार्गदर्शन नेहमीच करत असतात. आणि आता तर राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी इथे आहे. मला आता त्यांच्याबरोबर काम करणं म्हणजे ह्या जिल्ह्याच्या विकासाला जे काय एक उद्दिष्ट आमच्या सन्मान्य राणे साहेबांनी आमच्या समोर ठेवलंय की जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्न आपल्याला 4.5 लाखाच्या घरामध्ये घेऊन जायचं आहे, त्या उद्दिष्टा पोचण्यापर्यंत आम्हाला सतीश सावंत साहेबांचा नक्की मदत होईल हा ठाम विश्वास मला या निमित्ताने आहे. शेवटी आपण सगळ्या राजकारण आणि समाजकारणामध्ये आपण जिल्ह्याच्या विकासासाठी येतो, गावाच्या विकासासाठी येतो. आपण आपल्या गावासाठी काहीतरी नवीन करू शकतो, आपल्या भागासाठी काहीतरी मोठा प्रकल्प आणू शकतो, त्या भागाच्या तरुणांना रोजगार देऊ शकतो. या उद्दिष्टाने आपण या राजकारण आणि समाजकारण क्षेत्रामध्ये येतो. आणि पण कधी कधी राजकारणामध्ये समज गैरसमज तयार केले जातात आणि त्यामुळे दुरावा आपल्या सगळ्यांमध्ये येतो. आपल्याला या सगळ्यांमध्ये मी ही विनंती आपल्याला करणार आहे की शेवटी ह्या सगळ्या प्रवासामध्ये आमच्याबरोबर जे उभे राहिलेले सगळे जे कार्यकर्ते आहेत, आम्ही काय जुनं नवीन हा विषय कधीच करणार नाही, पण आपण सगळेजण एक ताकदीने एकत्र मिळून आपसात कुठलाही वाद न होता आपण विरोधकांना नामोहराम कसं करू शकतो ह्यावर आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नाहीतर आपल्यामध्ये भांडणं लावणाऱ्या असंख्य टोळ्या तयार झालेल्या आहेत. असंख्य लोकांना पगारच त्याच्यासाठी भेटतो की राणे साहेबांच्या लोकांमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये वाद कसा करायचा, त्यासाठी त्यांना पगारावर ठेवलेला आहे. आणि म्हणून आपण सगळेजण आता जेव्हा सावंत साहेबांबरोबर परत आलेला आहात, आपण भारतीय जनता पक्षाचा प्रवास आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी यांच्या सगळ्यांच्या आणि राणे साहेबांच्या नेतृत्वात आपण काम करायला सुरू करणार आहोत. म्हणून ह्या पुढे कुठलंही गैरसमज न होता, कुठलंही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता आता पुढे आपण जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी जेवढा हातभार लावू शकतो, जेवढा ताकदीने काम करू शकतो तेवढा आपण निश्चित पद्धतीने करू, एवढा आवर्जून ह्या निमित्ताने मी उल्लेख करतो. जास्त बोलण्याची वेळ नाही, कारण का जिल्हा परिषदेच्या प्रचाराचे दिवस आहे. खूप जागे अजून पण 10 वाजले तरी पण अजून खूप जागे मला पोचायचं आहे. आणि म्हणून आजच्या निमित्ताने मी सावंत साहेबांचं मनापासून मी त्यांचे स्वागत करतो. कारण का विरोधात होते तरी पण कधी आम्ही एक दुसऱ्यावर जास्त टीका केली नाही. त्यांच्याबद्दल नेहमी मान सन्मानच ठेवणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. कारण का त्यांनी कधी आमच्या कुटुंबियावर, राणे साहेबांवर कधी खालच्या पातळीची टीका केली नाही. बाकी गेलेले त्यांनी केले, पण सावंत साहेबांनी तेवढं तरी पाळलं आणि म्हणून आज पण मान सन्मानाने आज आम्ही त्यांच्याबरोबर उभे आहोत. आणि म्हणून आजचा जो हा निर्णय आहे हा सन्मान्य राणे साहेबांनी अतिशय विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे. आणि म्हणून एकदा राणे साहेबांनी घेतलेला निर्णय हे सगळ्याच राणे साहेबांबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना मान्य करून आपल्याला पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे. परत एकदा आमच्या आदरणीय सतीश सावंत साहेबांबरोबर आलेले जेवढे त्यांचे सहकारी आहेत आपल्या सगळ्या जणांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आपण यापुढे आमचे जे दोन्ही उमेदवार आहेत हरकुळ मतदारसंघाचे आणि जिल्हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि पाहिजे असेल तर नाटक जिल्हा परिषद पंचायत समिती पण आपण सगळेजण एक ताकदीने शेवटी सगळेचे सगळे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, कमळ चिन्हाच्या वरचे उमेदवार आहेत आणि आता आपण एक कुटुंब म्हणून खऱ्या अर्थाने हा पुढचा प्रवास एक करू. मलाही मनापासून समाधान काय वाटतं माहिती, या वर्षी राणे साहेबांचा 75वा वाढदिवस आणि जेवढे राणे साहेबांचे 90 पासूनचे जेवढे सहकारी आहेत ना, आज एकत्र म्हणून 75वा वाढदिवस आम्ही एकत्र या वर्षी 10 एप्रिलला आम्ही साजरा करणार आहोत. आणि म्हणून नेहमीसारखं आमच्या सतीश सावंत साहेबांनी टायमिंग अतिशय चांगली साधलेली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे ह्या पुढचा प्रवास आम्ही सगळेजण एकत्रच करणार आहोत. कोणीही याच्यानंतर लांब जाण्याचा प्रश्न नाही. मीही राज्यामध्ये काम करत असताना मला सावंत साहेब आणि सगळेजण निश्चित पद्धतीने ताकद देतील, बळ देतील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.